नमस्कार, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आज आपण पाहणार आहोत एकदम बेसिक विलायची फ्लेवरचं shrikhand. तुमच्याकडे पाडव्याला कुठला बेत असतो ते मला नक्की कमेंट करून कळवा. चला तर मग आपण ह्या श्रीखंडाच्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी या ठिकाणी मी घरातच लावलेले अर्धा लिटर दुधापासून लावलेले दही घेतलेले आहे. दही तुम्ही बघू शकता एकदम ताजे दही आहे, अजिबात त्या ठिकाणी पाणी नाहीये. अशाच पद्धतीचं दही तुम्हाला घ्यायचं आहे. विकतचं दही जर तुम्ही घेत असाल तर ते अशाच पद्धतीचं घट्ट असायला हवं. आता काय करायचं, एका वाटीवरती मी अशा पद्धतीने चाळण ठेवून घेतली. चाळणीवरती एक सुती रुमाल घातलेला आहे. एकदम पातळसर असा कपड्याचा तुम्हाला वापर करायचा आहे. त्यावरती आपल्याला संपूर्ण दही घालून घ्यायचे आहे. बघू शकता दह्यात खूप पाणी कमी आहे. अशाच पद्धतीचे दही घ्या, म्हणजे आपला चक्का खूप छान बनून तयार होतो. आणि शक्यतो ताजे दही असावे, म्हणजे चक्का आपला हा आंबट होत नाही. तर पहिली प्रोसेस आहे की तुम्ही त्याला अशा पद्धतीने लटकून किंवा त्याच्यावरती वजन ठेवून तीन चार तास तो चक्का तसाच ठेवावा. पण त्या प्रोसेसमध्ये काय होतं, आपला चक्का हा आंबट होतो वेळ जास्त लागल्यामुळे. पण ही जी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे ती इन्स्टंट आहे, थोडीशी मेहनत आहे, पण चक्का आपला अजिबात आंबट होणार नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याची पोटली करून घ्यायची आहे आणि होईल तेवढं हाताने पाणी आपल्याला हे पिळून काढायचं आहे. तर दोन मिनिटानंतर बघू शकता बाजूचा चक्का जो आहे तो कोरडा झालेला आहे आणि मधला जो आहे तो आणखी ओलाच आहे. आता काय करायचं, हाताच्या साहाय्याने संपूर्ण पुन्हा एकदा एकजीव करायचं. बाहेर जो चक्का आहे तो आत ढकलायचा आणि जो आतला आहे तो बाहेर घ्यायचा आणि पुन्हा एकदा हाताच्या साहाय्याने आपल्याला पिळून घ्यायचं. ही प्रोसिजर आपल्याला जोपर्यंत चक्क्यातून पाणी निघते ना तोपर्यंत करायची आहे. तर अशा पद्धतीने पाणी निघणं बंद झालेलं आहे, आपला चक्का एकदम कोरडा झालेला आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मस्त आपला कोरडा आणि एकदम झटकीपट आपला हा चक्का बनून तयार झालेला आहे. आणि ह्या प्रोसेसमुळं आपला चक्का जास्त आंबट होत नाही, लगेचच आपल्याला हा shrikhand काढण्यासाठी मिळून जातो व आंबट न झाल्यामुळे साखरेचाही वापर आपल्याला कमीच लागतो. एक या ठिकाणी बघू शकता एकदम छोटी अर्धी वाटी मी साखर घेतलेली आहे, त्यात दोन वेलच्या टाकून घेते आणि एकदम आपल्याला पिठी साखर म्हणजे एकदम बारीकसर अशी करून घ्यायची आहे. जर तुमची साखर जास्त बारीक नाही झाली तर तुम्ही पिठाच्या चाळणीने ती चाळून सुद्धा घेऊ शकता. तर हे बघा अशा पद्धतीने एकदम बारीक पावडर करून घेतलेले आहे. आता ही संपूर्ण साखर न टाकता लागेल तशीच थोडी थोडी सुरुवातीला दोन ते तीन चमचे मी साखरेचा वापर केलेला आहे. अशाच पद्धतीने तुम्ही थोडी थोडी टाकतच गरजेप्रमाणे साखर वापरा. आता विस्करच्या सहाय्याने छान आपल्याला हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे आणि आपलं shrikhand बनवून तयार होणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन तीन केशर काड्या दुधामध्ये भिजवून या ठिकाणी वापरू शकता किंवा तुम्ही पिस्ताही या ठिकाणी वापरू शकता किंवा aamrakhand जर करायचा असेल तेही तुम्ही या बेसपासून करू शकता किंवा जर तुम्हाला कुठला फ्लेवर आणखी आवडत असेल त्या फ्लेवरचं shrikhand तुम्ही ह्या बेसपासून करू शकता. हा बेस एकदा बनवून ठेवला की पुढे shrikhand बनवणं एकदम सोपं होऊन जातं. तर बघा, दोन चार मिनटं फेटल्याच्या नंतर आपलं एकदम मऊसूत असं shrikhand बनवून तयार झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये जास्त काही करायचं नाही, छान थंड करून घ्यायचं आहे फ्रीजमध्ये अर्धा एक तास ठेवून. आपलं shrikhand खायला तयार झालेलं आहे. तर हे बघा, एकदम मऊसूत असं आपलं shrikhand तयार झालं. मी त्याच्यावरती थोडेसे काजू बदामाच्या कापाचा वापर केलेला आहे. आमच्याकडे तर पाडव्याला shrikhand पुरीचा बेत असतो, तुमच्याकडे काय असतो नक्की कमेंट करून कळवा. व पाडव्याच्या संपूर्ण नैवेद्याची थाळी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तेही कांदा लसूण विरहित. त्याची लिंक मी तुम्हाला खाली देते, तिथे जाऊन तो व्हिडिओही नक्की पहा. आणि ह्या पाडव्याला अशा पद्धतीने नक्की shrikhand पुरी बनवून खा. तुम्हाला सर्वांना पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.